गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. या कुंदेंदु तुषारहार धवला, या शुभ्र वस्त्रावृता, या वीणावरदंड मंडितकरा, या श्वेत पद्मासना, या ब्रह्माच्युत शंकर प्रभृतिभिर्देवैः सदा वंदिता सा मां पातु सरस्वती भगवती निःशेष जाड्यापहा. सगळ्यांना ऐकू येत आहे? मी का विचारतोय की माझं हृदय आता भरून आलंय आणि बोलण्यासारखं काही शिल्लकच राहिलं नाही. तीन वक्त्यांनी जे जे काही सांगितलंय त्याच्या पलीकडे मी काय सांगणार ना. त्यामुळे मला एक जुनी आठवण माझ्या ऑफिसच्या कारकिर्दीतली एक येते, ती पहिल्यांदा सांगतो आणि नंतर मग मला जे काय बोलायचं ते बोलतो. एका समारंभात खूप उशीर झाला आणि बरेच वक्ते बोलणारे होते आणि अध्यक्षांना त्याचा समारोप करायचा होता आणि वेळ निघून गेली होती. मग अध्यक्षांना ज्यावेळेला सांगितलं समारोप करायचा आहे, तर त्यावेळेला अध्यक्ष उभे राहिले आणि म्हणाले, इंग्रजीत म्हणाले, do you want a short speech or a long speech, असं म्हणाले. तर सगळे लोक आता कंटाळले होते, म्हणजे बराच वेळ सगळ्यांचं ऐकलं होतं. इथं असं म्हणत नाही, इथं आता वेगळं आहे, एकदम सगळ्यांनी मनपूर्वक ऐकलेलं आहे आणि जे आयुष्यात महत्वाचं ते ऐकलेलं आहे. पण त्या सभेचं सांगतोय, कंटाळले होते त्यामुळे, आणि जेवायची वेळ झाली होती, त्यामुळे तिकडे जेवणाची ताटं बिटं ठेवली होती. ते म्हणाले शॉर्ट स्पीच म्हणाले. मग अध्यक्ष म्हणाले thank you म्हणून खाली बसले. झालं स्पीच, thank you म्हटलं की स्पीच झालं ना. पण एक जण त्याच्यात उठले आणि म्हणाले, you asked us whether you want a short speech or a long speech. तर what would have been your long speech if you had said long speech? तर लगेच अध्यक्ष उभे राहिले, म्हणाले I would have said thank you very much आणि परत बसलो. तशी माझी परिस्थिती झाली आहे. मी फक्त वयाने मोठा आहे म्हणून इथे बसलोय, पण वयाचा काहीही संबंध नाही हे आपण वारंवार आपल्या इतिहासामध्ये बघितलेलं आहे. 16व्या वर्षी ज्ञानेश्वर महाराजांनी ज्ञानेश्वरी लिहिली, 21व्या वर्षी समाधी घेतली त्यांनी, 32व्या वर्षी शंकराचार्य सगळे चार ठिकाणी पीठ थांबवून सगळीकडे करून 32व्या वर्षी त्यांचं आयुष्य संपलं. 39व्या वर्षी विवेकानंदांनी आपलं आयुष्य संपवलं. सबंध जगाला त्यांनी संदेश दिला. सिस्टर्स अँड ब्रदर्स म्हटल्यावर सबंध जग जागृत झालं. 39 टेंबे स्वामी 59व्या वर्षी त्यांनी आयुष्य संपवलं. 23 चातुर्मास केले होते. नाना महाराज तराणेकर काय, गोरणे महाराज काय, दोघे टेंबे स्वामीचे शिष्य.
तर हे सगळं यांच्यापेक्षा इतकं आयुष्य जास्त देऊन आम्ही काय केलं असं आत्ता या ज्योत्स्ना रानडेंनी सांगितलं. रात्री जाऊन देवासमोर आढावा घ्यायचा ठरला तर इतकं आयुष्य दिलं, आम्ही काय केलं, देवासमोर दिवसभर काय केलं, आणि ते सगळं कृष्णार्पण म्हणताना सुद्धा आपल्याला आतून चौकशी करायला पाहिजे. कृष्णार्पण वस्तू मी केलं सगळं अर्पण करतोय, ते तुझ्यासाठी करतोय का, हे आत्मजागृती तिथे निर्माण व्हायला पाहिजे. त्या सगळ्यामध्ये मी नापास आहे. त्यामुळं तरी सुद्धा काय होतं की साईबाबांच्या फोटोखाली लिहिलेलं असतं की मैं तेरा आणि तू मेरा असं लिहिलेलं असतं. सारखं आपण माहित आहे नामस्मरणाचं यांनी आता सांगितलं, नामस्मरण काही न करोने प्राणी नामस्मरण काय तो श्लोक रामदास स्वामींचा आहे, काहीच न करोनी प्राणी राम नाम जपे वाणी तेणे संतुष्ट चक्रपाणी भक्ता लागी सांभाळी. आकाशात पतितून यथागच्छति तथा सर्वदेव नमस्कार केशव प्रतिगच्छति. ज्ञान असो, भक्ती असो, योग असो, शक्तिपात योग असो, कुठलाही असो, शेवटी एव्हरेस्ट एकच आहे. आणि शेवटी सगळं करून नामस्मरणावरच भर देण्याचं त्याने आपल्याला मार्गदर्शन केलेलं आहे. त्यामुळे कुठलाही मार्ग धरा, त्याच्यामध्ये मला असंच वाटलं की सातत्य आणि निष्ठा आणि त्याने प्रेमाविषयी सांगितलं, प्रेम, आणि असं जर ठरवून एक ठराविक जागेला ठराविक वेळी ठराविक जप, नियम पाळावे नियम पाळावे, जरी म्हणशील योगी व्हावे असं म्हणतात ना, तर ते बसायला जर सुरुवात केली तर एखाद दिवशी आपल्याला उशीर झाला तर देव आपली वाट बघत असतो, तुम्ही नामस्मरणाला उशीर का केला असे अनुभव आलेले लोक आहेत. तर त्यांनी अनेक अनुभव सांगितले. मानस पूजेमध्ये गोंधळलेला असा अनुभव आहे की मानस पूजा करताना ते एकदम सेवेकरी घाईघाईनं आले आणि त्यांना तिथे त्या मानस पूजा करणाऱ्या बाईला ती अत्तर लावत होती पादुकांच्यावर, तर अत्तरचा पाया पडला त्याच्या हातातून. तर वाईट वाटलं तिला, अत्तर लावायचं की सगळं पडलं हे मानस पूजेत. आणि मग नंतर त्या सेवेकरी गेले, पूजा करून गेले, हिनं मानस पूजा पूर्ण केली. पण पुढे ज्या वेळेला बेलसरांच्या खोलीत त्या बसली होती त्यावेळेला तिनं हा अनुभव बेलसरांना सांगितला. बेलसर एकदम टाळी वाजून म्हणाले, तरीच तर मी म्हणत होतो की पहाटे एवढा अत्तराचा घमघमाटाचा वास कुठून आला, असं बेलसर म्हणत होते. म्हणजे मानस पूजेला देखील महत्व आहे, कारण स्थूल सूक्ष्म कारण महाकारण, जागृती स्वप्न सुषुप्ती तुर्या हे नुसते शब्द नाही आहे, तर सूक्ष्मात जे जे काय होत असतं त्याचे परिणाम होत असतात. मानस पूजा ही सूक्ष्म आहे, त्यामुळं ती स्थूलापेक्षा ती कमी आहे वगैरे असं म्हणायचं काहीच कारण नाही. स्थूलामध्ये किती प्रकारचे आपल्याला व्यवधान सांभाळावं लागतात तर ती पूजा होते. मानस पूजा तुम्ही काहीही करू शकता, तुम्हाला कुठलं पाहिजे ब्रह्मकमळ पाहिजे ते सुद्धा तुम्ही मानस पूजा म्हणू शकता. त्यामुळे मानस पूजेचं महत्व सांगितलंय. आता मला बोलायला सांगितलं की इतक्या गोष्टी मला आठवत आहेत. नाना महाराज तराणेकर टेंबे स्वामीचे शिष्य, गोळवणे महाराज टेंबे स्वामीचे शिष्य. नंतर हे आता यांचे नाना महाराज पण गुरु आहेत आणि गोळवणे महाराज पण गुरु आहेत. आणि गोळवणे महाराज काय सांगू, काय आता तुम्हाला सांगू, तर माझी थोडीशी थोडक्यात सांगतो, जास्त नाही सांगत. मी सुरुवातीला गोळवणे महाराजांकडे गेलेलो नव्हतो. मी सुरुवातीला गणेशपुरीला नित्यानंद आणि मुक्तानंदांकडे जातो आणि तिथे 2 वर्ष गेलो. पहिल्याच भेटीत मी त्यांना विचारले की मला मुक्तानंदांना भेटायचं, नारळाला पाणी घालत होते. ते म्हणाले मीच मुक्तानंद. त्यावेळेला ते आंतरराष्ट्रीय स्तरावरचे साधू झालेले नव्हते. मग ते आतमध्ये बसले आणि एकदम इंटरनॅशनल जर्नलिस्टिक कॉन्फरन्सचे सगळे लोक आले आणि त्याने त्यांची प्रश्नावळ केली, what is death, what happens after death आणि where does cosmic consciousness is there, असे वगैरे प्रश्न विचारले. मुक्तानंदांना इंग्रजी येत नव्हतं. तर त्याने मला सांगितलं की ते काय म्हणतात ते मला भाषांतर करून सांग. तुळू, कानडी, मराठी, संस्कृत इतक्या भाषा येत होत्या, हिंदी, पण इंग्रजी येत नव्हतं. मग मी त्या इंटरप्रेटरचं काम केलं, त्यांचं त्यांना सांगायचं आणि मुक्तानंद जे सांगतात ते त्यांना सांगायचं. मग ते म्हणाले की तुम्ही जाऊन वज्रेश्वरी सगळीकडे दाखवून ये. मी म्हटलं आजच पहिल्यांदा आलोय मी, काय नाही तुला जे माहिती आहे ते दाखवून ये. एवढं सगळं असूनही 2 वर्ष तिथे जाऊनही माझं काम काय झालं नाही, म्हणजे गुरुकृपा होणं, अनुग्रह होणं झालं नाही. कारण माझे सगळे संबंध गोळवणे महाराजांशी होते. गोळवणे महाराज आणि माझे आजोबा हे एक प्रकारे गुरुबंधूच, कारण आजोबांना देखील लोकनाथ तीर्थ स्वामी महाराजांनी अनुग्रह गोळवणे महाराजांनी मिळवला आणि दोघंही ते दत्तभक्त असल्यामुळे अनेक ठिकाणी यात्रेला एकत्र जात होते. आणि चैत्र शुद्ध प्रतिपदेच्या औदुंबरच्या पादुकांची पूजा ते आजोबा करीत असत. त्यामुळे मी गोळवणे महाराजांच्या दर्शनाला गेलो की माझी आयडेंटिटी अशी नव्हती, कोण आलाय, अण्णासाहेबांचं नातू आलं एवढं. मला माझं नाव वगैरे त्यांना काही माहिती नव्हतं. पण एक मध्ये माझ्या वडिलांसारखे गृहस्थ नारायणराव भोगे म्हणून होते, ते म्हणाले इकडे तिकडे भटकू नको, गोळवणे महाराज तुझे गुरु आहेत. आणि ते मला शेवटी पटलं, म्हणजे पटावंच लागलं.
आणि मग तुम्हाला जसं पत्र दीक्षा अगोदर दिली, मलाही संकल्प दीक्षा दिली आणि आश्रमात बोलावलं. 3 दिवस राहिलो, खूप सहवास मिळाला. खूप खूप म्हणता येणार नाही, कारण मी मुंबईला ते पुण्याला होते, पण आमच्या घरी कर्नाटकात आले आणि तिथे 1910 साली त्याने टेंबे स्वामींच्या बरोबर चातुर्मास हावनूरच्या ठिकाणी त्रिपुरांतकेश्वर मंदिरात केलेला होता. तिथे तुम्हाला ज्या वर्षी अनुग्रह झाला त्या वर्षी महाराज हावेरीला आलेले होते. तर 3.5 दिवस, ते 3.5 दिवस म्हणजे 3.5 मुहूर्तासारखे मला वाटतात. वर्षातले 3.5 मुहूर्त असतात, तसे आमचे दिवस कसे गेले कळलं नाही. आणि त्यांच्याबरोबरचा तो सहवास असा हृदयात कोरून ठेवलेला आहे. असे खूप साधू संतांचा समागम झाला. ज्या वेळेला 83-84 साली आमच्या शेजारी काय करू, मध्ये मध्ये आम्हाला भरून येतं. जनार्दन स्वामी आले. आपली पद्धत अशी असते की अश्विनी किती वेळ सांगा, नाही तर माझं भान माझं हरपलं की सगळं. तर जनार्दन स्वामी आले म्हणून सांगितलं आणि शेजारी म्हणतात की सत्पुरुष आले या दर्शनाला या असं म्हणतात, म्हणून मी दर्शनाला गेलो. आणि त्यावेळेला मी खूप बिझी असायचो, रात्री 10 वाजता गेलो होतो आणि अजून जेवण चालली होती. जनार्दन स्वामी क्वारंटाईनकडे अजून जेवण चालले. ते म्हणाले की गुळवणी महाराजांचे आले. त्याच्यामध्ये जेवण संपून जनार्दन स्वामी आले, म्हणाले गुळवणी महाराज आहेस तू? अरे मला पण गुळवणी महाराजांचा अनुग्रह घ्यायचा होता, असे जनार्दन स्वामी म्हणाले. त्याचा बॅकग्राऊंड असा होता की ते ज्या वेळेला अहमदाबादला गेले होते तर तिथे डॉक्टर हर्डीकर म्हणून होते अहमदाबाद, हर्डीकरांकडे ते उतरले होते. आणि जनार्दन स्वामींना आता आज आता 23 जून 2025 आहे, 23 जून 2027 जनार्दन स्वामींचा जन्म झालेल्या गोष्टी सगळ्यांनी सांगितल्या आणि 27ला शतसंवत्सरी हे होणार आहे, 100 वर्ष पूर्ण होणार आहे पुढे आता 27ला. तर बरेच लोक अपेक्षा करतात की 100 वर्षाचं मोठ्या प्रमाणावर पण करावं, तर विषयांतर होत आहे. पण मग ते म्हणाले की अरे तू तर गुळवणी महाराजांचा आहेस, आता तुला काय सांगायचं, पण मला थोडंसं लिखाण करायचं, करशील का तू? म्हटलं आता रात्री 12 वाजले तर कसलं लिखाण करायचं. पण त्यांनी सांगितलं, काय लिहिलं मला माहिती नाही, त्यांनी काय सांगितलं मला आत्ता आठवत नाही, पण पहाटे 3 वाजले. मग मी म्हटलं माझी बोटं दुखायला लागली, ऑफिसला मला परत लवकर जायचं असतं, मला माफ करा. ही माझी पहिली भेट आहे जनार्दन स्वामींची. पुढं मग अनेक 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 गोष्टी झाल्या, अनेक प्रकारे त्यांनी अनुभव दिले आणि ज्या अनुभवामध्ये चार गोष्टी नाहीशा होतात. देहभान नाहीसं होतं, स्थळाचं हे नाहीसं होतं, कुठे कुठल्या गावात आहे नाहीसं, तुमचं नाव आणि आयडेंटिटी आणि अस्मिता जी आहे ती नाहीशी होते, आणि कालाचं भान नाही. आता काय आहे, एखाद्या दैवताचं दर्शन होणं हा एक भाग आहे, आणि काही दर्शन नाही तुमचं अस्तित्वच नाहीसं होणं हा एक दुसरा भाग आहे. त्यामुळे तुझं सगुण म्हणो की निर्गुण म्हणो, तुमचं दृश्य म्हणो की अदृश्य म्हणो, सगुण निर्गुण गोविंद देव म्हणून जे ज्ञानेश्वर महाराजांचं आहे तसं ते सगळं आहे. मी त्याच्यात खोलात शिरत नाही, पण थोडक्यात मला एवढंच सांगा असं वाटतं की सत्संगाचं महत्व फार आहे. स्वामी ते त्यांचा एक आवडता श्लोक होता, सत्संगत्वे निस्संगत्वम, निस्संगत्वे निर्मोहत्वम, निर्मोहत्वे निर्मोहत्वे निश्चलत्वम, निश्चलत्वे जीवनमुक्ता. हा स्वामींचा आवडता श्लोक होता. म्हणजे सत्संग करत राहिला की हळूहळू निस्संग होतं, म्हणजे बाकीच्या ज्या काय षड्रिपुंच्या मुळे ते सगळं नाहीच होतं, आणि निस्संग एकदा झाला की मोह पण नाहीच होतो, आणि मोह नाहीचा झाला की मनुष्य निश्चल, म्हणजे एका ज्याला अनुसंधान टिकवायचं असतं ते अनुसंधान तयार व्हायला लागलं, झालं काम. कारण अनुसंधान म्हणजे काय, त्याच्याच स्मरणात हे आता किती कोटी जप केलं मला आठवत नाही, कोटी कोटी प्रणाम तुम्हाला. स्वामी ज्या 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 जेव्हा स्वामी मंत्रदीक्षा पण द्यायचे, शक्तिपात दीक्षा पण द्यायचे, स्पर्श दीक्षा, दृष्टीला दीक्षा, नंतर मंत्र दीक्षा, चार प्रकारचे कुठल्याही प्रकारची दीक्षा द्यायची. तर काय सांगू,
दीक्षा द्यायची. चार प्रकारे दीक्षा द्यायची.
चार प्रकार. तर स्वामी मंत्रदीक्षा जरी दिली तरी मंत्रामध्ये मंत्र तो प्रकार आहे, छाटी हातरायचे, तुम्ही नारळ पेढे हे ते घेऊन जाता, पण मुख्य काय की त्यांच्याकडे सबंध आयुष्यभर त्याने जे मिळवलेलं सामर्थ्य आहे. सद्गुरू कोणाला म्हणायचं? आई आपली गुरु आहे, नंतर शिक्षक आपले गुरु असतात, मार्गदर्शक असतात, सगळं असतात, पण ज्याच्याकडे ज्ञान आहे आणि शक्ती आहे श्रीपाद श्रीवल्लभांच्या चरित्रामध्ये असं म्हटलंय की शक्ती आंधळी असते आणि ज्ञान पांगळं असतं. त्यामुळे ते दोन्ही असलं की ते सद्गुरू, कारण ते तुम्हाला ज्ञान देऊ शकतात. ज्ञान काय एका वाक्यात देऊ शकतात, तत्वमसी म्हणजे संपलं, समजलं तुम्हाला, समजलं मला समजलं का? तत्वमसी जगायला पाहिजे ना. तर ज्ञान आणि शक्ती, आता हे इथे बसले शक्तिमान, तर लोकांचे सगळ्या प्रकारचे प्रॉब्लेम सोडवतात. आपण साधारण 90% लोकांच्या मला नोकरी नाही, मला माझी तब्येत बरी नाही, लग्न होत नाही, मुलीचं लग्न झालं, डायव्होर्स झालं, डायव्होर्स झालं पुन्हा लग्न करायचंय वगैरे न संपणारं जे आयुष्यात आहे. म्हणून गोंदवलेकर महाराज म्हणायचे की खरं विचारणारे कोणी येतच नाही माझ्याकडे असं म्हणायचं. पण खरं विचारणारे आलं देण्याची शक्ती पाहिजे ना, ते किती लोकांकडे, फार कमी लोकांकडे, फार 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 कमी बोटाच्या. आज आता तुम्ही बघितलं तर या अध्यात्मामध्ये इतक्या प्रकारचे लोक आहेत की त्यांना सद्गुरू कसं म्हणायचं असा प्रश्न कधी कधी येतो. पण हे असंच चालायचं, जेन्युइन आहे म्हणून ते आहे ना. गोंधळगिरी कुठे होतंय की कुठंतरी आहे, हिमालयात का असेना, पण खरोखर गुरुतत्व आहे. आणि हे सगळे जे आविष्कार आहेत, सूर्याचे जसे अनेक किरण आहेत तसे एक सद्गुरू तत्व म्हणून जे आहे त्या सद्गुरूचे वेगवेगळे आविष्कार आहेत. मला जनार्दन स्वामींनी सांगितलं की सगळे सद्गुरू पण वेगवेगळे, प्रत्येक जण वेगळे, एक जण बोलतात, एक जण बोलतच नाही, एक जण मौनात असतात, एक जण दीक्षा देतात, एक जण सगळे प्रश्न सोडवतात, एक जण माझ्याकडे त्याचे उत्तर नाही म्हणून सांगतात. असे अनेक प्रकारचे गुरु आहेत, पण सगळे गुरु गुरुतत्वाचेच आहेत. ते आपापलं कार्य करण्यासाठी आलेले असतात. हे एकदा समजल्यावर आपण अंतरंगात आपल्याला जो मार्ग आवडतो, मुंबईच्या लोकल ट्रेन जी कडी धरतात आणि कर्जतहून विटीला पोहोचतात, तसं एक कडी धरून सातत्याने जर केलं तर त्याचं फळ नक्कीच मिळेल. हे आता साठे यांच्या सांगण्यावरून आपल्याला पटलंच असेल. माझंही त्याला अनुमोदन आहे, कारण मी काही त्या स्थितीला पोहोचलो नाही, माझ्याकडे कुठलीही स्थिती नाही, मिळालीच नाही आहे, त्यामुळे सिद्धीचा प्रश्नच येत नाही.
महाराजांनी ठेवलीच नाही.
आळंदीचे नरसिंह सरस्वती जे होते ते ज्यावेळेला अक्कलकोट स्वामी समर्थांकडे गेले त्यावेळेला रंडी को छोडा का असं विचारलं त्यांनी, आणि मग तेवढं प्रश्न विचारल्यावर ते जागे झाले आणि विचारल्यावर त्यांची सगळी सिद्धी त्यांनी गेली. आणि पुढची जी काही स्थिती होती म्हणजे त्याच्या पलीकडे काही नाही, तुर्यातीत स्थिती, ती त्या अण्णासाहेब पटवर्धनांचे त्यांना मिळाले. अशा अनेक गोष्टी आहेत. त्या गोष्टी ऐकून आपण एवढंच समजायचंय की ते सगळे महापुरुष होते, सगळे सत्पुरुष आले अजून हे देखील काय कमी नाही. इतकं त्यांनी सेवा केली आहे गुरूंची संबंध फॅमिलीने. कौंडिन्य ऋषींचं नाव आसमंदच आहे, तुम्हाला माहिती असेल की त्या ह्याच्यामध्ये सप्तऋषीमध्ये कॉस्मिक कॉन्शियसमध्ये आहे, त्यामुळे असं आडनाव आहे त्यांचं. आणि आम्हाला जे काही ट्रस्टी आपल्या आश्रमातले आहेत त्यातले बरेचसे ट्रस्टी घरचेच आहेत सगळे, पण बाहेरचे जे काही ट्रस्टी आहेत त्या तीन ट्रस्टी होते. पुण्याचे पण एक ट्रस्टी आहेत ते लक्ष्मीकांत, म्हणून आम्हाला त्याचा अभिमान वाटतो. तर या सगळ्या गोष्टी लक्षात ठेवून आपण सामान्य साधन, मी तर म्हणतो की चरण रजा विराशी हे माझं आवडतं आहे. मी जे स्तुती करतो रोज देवासमोर की बा देवा, खरोखर सांगतो मी, देवा आज उजाडलं म्हणजे आजचा दिवस दिलास तू मला. पु ल देशपांडे एकदा असं झालं होतं, त्यांना भेटले की लोक विचारायचे की त्यांचे गुडघे दुखतात, माझे गुडघे एवढंच स्थान नाही माझ्या त्याच्यामध्ये. ते महान साहित्यिक होते. तर त्यांना विचारायचे लोक की तुमचे गुडघे कसे आहेत, तुमचे गुडघे कसे आहेत असं विचारायचे. ते म्हणाले अहो माझे गुडघे बिघडतच चाललेत, पण माझं विचारतच नाही, तुम्ही कसे आहात विचारतच नाही तुम्ही. म्हणून ते एकदा म्हणाले माझे गुडघे आणि मी एकाच शरीरात आनंदाने राहतो, तुम्हाला काय म्हणायचं आहे का असं विचारलं. मग म्हणाले की तुमची तब्येत कशी आहे असं विचारायला लागले. आता तब्येत म्हणजे अशी आहे की रोज काहीतरी मला होत असतं. 80 नंतरचं हे दशक कसं आहे, आता 80चं संपूर्ण माझं फक्त नॉन एजेरियन, सेक्स्टोजेनेरियन, सेप्टोजेनेरियन, ऑक्टोजेनेरियन आपण क्लासेस वगैरे चालत असतो आणि नॉन एजेरियन. नॉन एजेरियन दशकात रोज काहीतरी होत असतं. मी आमच्या फॅमिली डॉक्टरकडे जातो, त्यांना सांगतो असं असं होतंय, त्यांना काय ते कळत नाही, ते लगेच ECG हे ते काढायला सांगतात आणि ते काय सांगतात ते मला कळत नाही. त्यामुळे मी त्यांच्याकडे जाणं बंद करून टाकलं आता फॅमिली डॉक्टरकडे. पण सकाळी उठल्यावर काहीतरी होत असतं रोज, पण एखाद्या दिवशी काहीच जर झालं नाही तर मी मला चिमटा काढून बघतो की मी आहे की नाही, आणि मग लक्षात आहे की मी आहे. म्हणून म्हणतो की every day is the grace of the Lord. दिवस तो दिला आणि दिवस मावळल्यावर, बघा असे उच्चार इकडे तिकडे होते, मावळल्यावर जे काय अनुसंधान केलंय आणि त्यांनी जे सांगितलं की ते आपण सगळं अकाउंट द्यायचं त्यांच्या समोर करायचं आणि सबंध दिवसाचं त्यांचं, ही देखील भक्ती आहे. नवविधा भक्तीमध्ये ही सुद्धा भक्ती आहे. आणि कुठल्याही एका भक्तीने प्रसन्न होतो तो.
त्यामुळे हे सगळं तुम्ही लक्षात घ्या आणि माझ्या याच्यामधलं जे काही बाकी साकीचं ते सोडून द्या. जे काय आवडलं असेल ते त्याचं सगळ्याचा प्रॉब्लेम काय आहे हा ते सांगायचं विसरलो मी, की स्वामी म्हणायचे की नुसतं राम या मंत्र, श्रीराम जयराम मंत्र, म्हणजे एका मंत्रात फक्त राम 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 म्हणलं की राम म्हणता आणि मरा मरा म्हणतो तरी राम राम म्हणतो, तर तो जप सब सोपा आहे सगळं. म्हणजे 1 कोटी जप करायला याला 1/6 वेळ लागतो. पण श्रीराम जय राम जय जय राम आणि आपण केलेला मंत्र श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ सद्गुरु स्वामी समर्थ जय जय, ह्याला काही वर्ष लागतील. तर स्वामी काय म्हणायचे, तुला जो 5 एक ऐकलेली गोष्ट 5 अक्षरी जो मंत्र सांगितलाय तो 5 माळा तरी कर. त्याचा अर्थ 5च माळा कर असं नाही आहे. चुकतं कुठे की 5च माळा कर, 5 कमीत कमी 5 माळा कर असं त्याचा. पण आपल्याला काय शक्यतो बाकीच्या सगळ्या संसारिक गोष्टी, आणि आता तर इकडे युद्ध झालं तिकडे, माझं सांगतो ना मी तुमचं सांगत नाही, इकडे युद्ध तिकडे युद्ध झालं, हे काय झालं ते काय झालं, 25 साल इतकं वाईट आहे म्हणून सगळ्यांचं भविष्य आहे की आज आता इतके आनंदात आहोत. 25 साल ते आपल्याला आठवण आहे का आता या क्षणात. त्यामुळे आनंदाचे क्षण आपल्यासाठी जे जे साधन करतायत त्यांच्यासाठी काही गेलेलं नाहीये. पण इतर जे आहे आता अति भयानक परिस्थिती आहे हे मात्र मान्य करावं लागेल. काय वाढून ठेवले माहिती नाही, पण आपण सुरक्षित आहोत. कारण अनन्य आश्चर्य उपासते तो श्लोक शेवटच्या क्षणी स्वामी समर्थांना जो सांगितला आणि भिवू नको तुझ्या पाठी, तो एकाच अर्थाचा श्लोक. त्यामुळे शंकराचार्यांनी एकदा म्हटलं होतं की उत्तम कुटुंबात जन्म, जिज्ञासू वृत्ती आणि सद्गुरु प्राप्ती या तीन झाल्या तर तुमचं जे जीवन यशस्वी. तिथे सगळे बसलेली मंडळी सगळं मिळालेलं आहे म्हणूनच ते इथे आले. त्यामुळे आपण आपलं जीवन सार्थक करून घ्यावं हे जसे मोठमोठी मंडळी बसले त्यांनी सांगितलेले शब्द लक्षात ठेवून आपलं जीवन सार्थक करून घ्यावं. आणि ते सार्थक करण्यासाठी आपण आपल्याला मी शरणागत आहे, मी ऋणी आहे, मी कृतज्ञ आहे अशी प्रार्थना करण्याची बुद्धी त्यांनी द्यावी. आणि मी सदैव तुझ्या पायाच्या धुळीच्या कणाच्या पलीकडचा आहे. म्हणजे मला त्या दयामाता म्हणून आल्या होत्या फॉरेनर लेडी, बाबाजींच्या दयामाता योगानंदांच्या शिष्या योगडा सोसायटीच्या त्या आल्या होत्या. त्या म्हणाल्या की मी हिंदुस्थानात माझं काय, मी काय सांगणार तुम्हाला, म्हणाले मी आमचे गुरु जिथे हिंडले तिथे बघायला आले मी पंजाब बंगालमध्ये, आणि ती जी धूळ आहे ती धूळ माझ्या कपाळाला लागली असं म्हणाले. तर आपण ते सगळं हे सगळं लक्षात ठेवून काय करायचं पाहिजे आता आपल्याला समजलं असेल, जे काय करायला पाहिजे ते मात्र नियमाने व्यवस्थित करीत राहा तर स्वामींची कृपा सदैव बरसत राहील, एवढं सांगून माझे शब्द संपवतो. धन्यवाद.
अध्यात्मावर अशीच माहिती मिळवण्यासाठी देवमाझा चॅनलला सबस्क्राईब करा.